तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. वनजमिनीचा अवैधरित्या ताबा घेऊन ती जमीन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला हस्तांतरित करत मोबदला उकळल्याप्रकरणी अंमलबजावणी संचालनालयानं कंत्राटदार जे एम म्हात्रे यांच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणात ईडीनं अठरा कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली असून यामध्ये नवी मुंबईतील उरण आणि उलवे परिसरातील तीन भूखंडांचा समावेश आहे. या प्रकरणात ईडीनं जे एम म्हात्रे यांची आतापर्यंत सत्तर कोटींची मालमत्ता जप्त केली आहे. दरम्यान शेतकरी कामगार पक्षात असलेले जे एम म्हात्रे यांच्यावर ईडीनं कारवाई केल्यानंच ते भाजपत गेलेत. भाजपत जाऊनही त्यांना दिलासा मिळणार नाही, कारण चुकीच्या कामाचे कागद कायमस्वरूपी दाबून ठेवता येत नसतात, असा आरोप माजी आमदार बाळाराम पाटील यांनी केलाय.
या ठिकाणी कालच काही वर्तमानपत्रामध्ये आणि सोशल मीडियामध्ये बातमी कळाली की जे एम म्हात्रे यांच्या कंपनीवर ईडीची धाड पडलेली आहे आणि त्याच्यात त्या ठिकाणी सत्तर कोटीच्या मालमत्ता जप्त केलेली आहे. मला वाटतं त्यांच्या भाजप प्रवेशाचं कारण देखील हेच असावं की याच्यापासून सुटका करून घ्यावं म्हणून कदाचित ते गेले असतील. पण तक्रारदार हे भाजपचेच पदाधिकारी असल्यामुळे कदाचित त्याच्यामध्ये त्यांना सुटका मिळ न मिळता ईडीचे रेड त्यांच्यावर पडलेली असावी. निश्चितपणानं काही गोष्टी ह्या आपल्याला त्यांना सामोरंच जावं लागतं, हा याचा अर्थ आहे असं मी म्हणेन.
दुसऱ्यांदा ही रेड पडली.
तेच मी सांगतो की हे सारं टाळण्यासाठी कदाचित ते सत्ताधारी पक्षामध्ये प्रविष्ट झाले असतील, पण शेवटी काही गोष्टींना सामोरं जावंच लागतं, कारण कागद कागद बोलत असतात, ते वर होतात खाली होतात, वर होतात खाली होतात, पण थांबत नाही कधीच.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.